नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे, म्हणजेच त्याचे योग्य अंतर काय आहे, लांबी रुंदी किती ठेवली पाहिजे, बेड किती बाय कितीचे पाडले पाहिजेत, दोन रोपामधले अंतर किती ठेवले पाहिजे, तर ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. मिरची लागवड ही सुरुवातीला त्याचे नियोजन करूनच केली पाहिजे. तर बेड हे किती फुटाचे पाडले पाहिजे, काही शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे बेड पाडतात, बेडमधील अंतर वेगवेगळे ठेवतात. हलक्या रानाला वेगळं अंतर व चांगल्या जमिनीला वेगळं अंतर हे केलेच पाहिजे, पण उगं किती पण अंतर ठेवू नये किंवा किती पण जवळ लावू नये. तर शेतकरी बांधवांनो, दोन बेडमधील अंतर हे 4.5 फूट ठेवायला पाहिजे, योग्य अंतर आहे. आणि दोन रोपामधील अंतर हे 1.25 फूट असायला पाहिजे. तर 1.25 बाय 4.5 फूट अशा पद्धतीने मिरची लागवड करावी व मिरची लागवड पद्धत ही दोन पद्धतीने केली जाते, एक झिगझॅग पद्धतीने आणि दुसरी सरळ पद्धतीने मिरची लागवड केली जाते. तर मिरची लागवड करण्या अगोदर तुम्ही जी रोप आणता शेतकरी बांधवांनो, ती रोप आपण बघून घ्यायचं आहे. खूप दिवसाचं जर रोप असेल आणि त्याची मुळी जर दुमटलेली असेल तर ती रोप घेऊ नका, कारण ती रोप लावल्यानंतर त्याच्या जी मुळा जी आपल्या जमिनीत जायच्या ती जागेवर दुमटतात व त्याला सोटमुळाचा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपलं रोप खराब होते आणि आपली भरपूर नुकसान होते. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम रोप बघून घ्यायचे आपल्याला आणि आपल्या ज्या बाजारपेठेमध्ये जो वाण विकतो तोच वाण घ्यायचा आहे. उगाच कोणचंही वाण घेऊन लागवड करू नका, कारण आपला मिरचीला भाव पण येणं गरजेचं आहे आणि ती मार्केटमध्ये विकणं पण गरजेचं आहे. त्यामुळे आपण जे आपल्या मार्केटमध्ये वाण विकतो त्याचीच लागवड करावी. आणि शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड झाल्यानंतर 10 दिवसांनी त्याला एक साधी कीटकनाशकाची व बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे आणि एक ड्रिचिंग घ्यायची आहे. त्यामध्ये ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे आणि 11-44-11 हे खत घ्यायचं आहे. त्यासोबत मॅग्नेशियम घ्यायचं आहे. तुमचे जितकं क्षेत्र आहे ते क्षेत्र सांगून जी कृषी तज्ज्ञाकडून तुम्ही खत बी बियाणे औषधं घेता त्यांच्याकडून ती आपली किती जमीन आहे ती सांगून आपण ही खत आणि जे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते घ्यायचं आहे शेतकरी बांधवांनो. तर आपण तसेच दुसरी ड्रिचिंग ही 15-15-30 या खताची करायची आहे आणि त्यामध्ये फुलविक ॲसिड आणि 6BA वापरायचं आहे शेतकरी बांधवांनो. तर अशीच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिरची लागवड असेल, अनेक वेगळ्या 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 पिकाची माहिती पाहिजे असेल तर SATISH AGRI यूट्यूबला सबस्क्राईब करा, तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळून जाईल. तर शेतकरी.